नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशातील बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा भाव. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशातील बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा भाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता देशातील बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा भाव आणि या तारखेपासून या तेजीमध्ये अखेर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची भाव पातळी ही कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीमध्ये आपण अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर सोयाबीनची विक्री करावी की ज्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होऊ शकतो 100% फायदा. या सर्व प्रश्नांची जर आपल्या सर्वांना अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर कृपया आपण सर्वांना हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तारखेपासून देशातील बाजारात 100% वाढणार सोयाबीनचा भाव. पण अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून आता देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 100% वाढणार आणि या तारखेपासून अखेर देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनच्या भावात तेजी येणार, या तेजीमध्ये सोयाबीनचा भाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? चला या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया सविस्तर उत्तरे.
तर बघा, सुरुवातीला आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव, आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभावाचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची जी भाव पातळी आहे सध्या $10 प्रति बुशेलच्या आसपास आहे. भविष्याचा जर विचार केला तर 15 डिसेंबर नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी खालच्या स्तरावरून 100% सुधारणार. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सी बॉटवर 15 डिसेंबर नंतर सोयाबीनची बाजारभाव पातळी सुधारून जर $10.50 प्रति बुशेल्स पार झाली तर आश्चर्य वाटायला नको. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये येणाऱ्या या तेजीचा फायदा देशातील सोयाबीनच्या भावाला सुद्धा होणार. देशातील सोयाबीनची जी भाव पातळी सध्या 4000 ते 4200च्या दरम्यान आहे, याच्यामध्ये सुद्धा चांगली तेजी येताना दिसू शकते. पण याचबरोबर 15 डिसेंबर नंतर देशामध्ये मोदी सरकारची सोयाबीन खरेदी मोठ्या प्रमाणात सुरू होणार. ऑइल मिलवाले जे चालक मालक आहेत ते मोठ्या प्रमाणात सोयाबीनची खरेदी करणार. सोयाबीनमधलं मॉइश्चर कमी होत चाललंय. आणि सरते शेवटी जे व्यापारी आहेत की ज्यांना भविष्यात सोयाबीनचा स्टॉक करणं हा त्यांचा जमेचा मुद्दा आहे, तर त्यांचीही खरेदी 15 डिसेंबर नंतर सुरू होईल. आणि एकंदर ही परिस्थिती असं उद्बोधत आहे की 15 डिसेंबर या तारखेपासून देशातील बाजारात सोयाबीनचा भाव 100% वाढणार, पण किती या प्रश्नाचं उत्तर घेऊया. सुरुवातीला सोयाबीनची भाव पातळी 4100 ते 4500च्या दरम्यान असेल आणि 15 डिसेंबर नंतर याच्यात हळूहळू सुधारणा होत 31 डिसेंबरपर्यंत भाव 4300 ते 4700च्या दरम्यान पोहोचले तर मला वाटते अजिबात आश्चर्य वाटायला नको. विक्रीचा विचार करत असाल तर 4500च्या वर 15 डिसेंबर नंतर सोयाबीनचा भाव आल्यानंतर प्रत्येक तेजीवरती आपण करावी टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.